हाय, मी तुमची किरण, फॅमिली आणि बरंच काही मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही सगळे चाललो आहोत जुहू चौपाटीला, फिरायला चाललोय सगळी फॅमिली. आई बघ, आई दिसू देता. चला, तिथे आम्ही काय काय मजा करतो नक्की मी तुम्हाला दाखवेन. Thank you. आम्ही आलो आहोत जुहू चौपाटीला. आईला खूप वर्ष, माझी आई लग्न झाल्यावर आली होती, नवीन लग्न झाल्यावर. त्याच्यानंतर माझी आई आज आली आहे आमच्यासोबत. आई.
मामी, तुमच्या एवढं भारी तुम्ही काय?
नवीन लग्न झालं होतं तेव्हा माझी आई जुहू चौपाटीला आलेली माझ्या पप्पांसोबत आणि आज त्याच्यानंतर एवढ्या वर्षानंतर माझी आई आज आली आहे. मी आईला जबरदस्ती घेऊन आली आहे आणि आईचं फोटो सेशन चालू आहे, बघायचं का? काहीच करत नाही माझी आई, खूप साधी. अच्छा पोज दे दो, अच्छा निकालो. नाहीच म्हणत होती आई यायला. आईचे खूप खूप पाय दुखत होते, गुडघे दुखत होते, नाहीच म्हणत होती, चक्कर येत होतं. पण इथे आल्यापासून आई बघा खुश आहे. आई, कसं वाटतंय?
नैतिक, 40 रुपये.
हे बघा रे इथे.
हाय.
आमची भरपूर मजा मस्ती चालू आहे बरं. ए, बाय करा.
हो, बघते.
100 100 पर रेट बस अभी के लिए.
हॅलो, हाय. दिवसभर कंटिन्यू फिरतोय. आता जुहू चौपाटीवर चटर बटर खाल्ल्यानंतर यांना जुहू चौपाटीला काही खायचं नव्हतं. यांना अजिबात पावभाजी खायची नव्हती. यांना आमच्या इकडे ते ऑल, हां, आम्ही कालच पावभाजी मुलुंडची खाल्ली आणि माझ्या आधी हे 2 दिवस झाले कंटिन्यू येत आहेत आणि खातायत पावभाजी. मग आम्हाला तिकडचं खायचं नव्हतं. आम्ही मुलुंडच्या माज हॉटेलला आलोय जेवायला. तिकडून फिरून इकडे आलोय. सगळे दिसत आहेत फॅमिली. आम्ही तिकडून इथे जेवायला आलोय. आता याच्यानंतर मी काय व्हिडिओ काढत नाहीये. काढला तर पाठवेल, नक्की टाकेल. जेवतो आणि मस्त रेस्ट करणार. ठीक आहे, बाय.